हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त मज्जेत असणार. आज बऱ्याच दिवसानंतर मी व्लॉग शेअर करते, तर कारण मध्यंतरी ना तब्येत बरी नव्हती, त्यामुळे काहीच म्हणजे करायची इच्छाच नव्हती, खरंच सांगते, आणि त्यामुळे कुठलाही व्हिडिओ मी शेअरच करत नव्हती. तर म्हटलं चला आज एक छानसा रुटीन व्हिडिओ आपण शेअर करूया. तर इथे सकाळची वेळ होती आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी टी लवर आहे. चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही आणि संध्याकाळीसुद्धा मला चहा लागतोच लागतो. मस्त अद्रक आणि गवती चहा टाकून मी इथे चहा बनवलेला आहे. आणि मला एक सांगा, तुम्हाला म्हणजे तुमच्यापैकी कोणाकोणाला असं चहामध्ये मस्त मलाई वगैरे टाकून प्यायला आवडतो? मला तर प्रचंड आवडतो. तर मस्त चहा वगैरे घेऊन झाला आणि उपवास होता आज, कारण shravan somvar आहे. तर म्हटलं चला चहा वगैरे झाली आणि त्यानंतर लगेचच मी देवपूजा करायला घेतली. लवकर देवपूजा आटपायची होती कारण सोहमला पण घ्यायला मला जायचं होतं शाळेमध्ये. तर घरातली सर्व कामं आटपून मग देवपूजेला मी बसलेली आहे. तर जसं मी म्हटलं shravan somvar आहे, तर महादेवाची पूजा मी इकडे करणार आहे. आणि दर सोमवारी पूजा मी कशा पद्धतीने करते याआधीसुद्धा बऱ्याच वेळा मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तुम्हाला बघायचे असतील तर तुम्ही जुने माझे व्हिडिओ बघू शकता. त्याचा लिंक जर मला जमलं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल. जर आठवण राहिली तर, बऱ्याच वेळेला मी बोलते पण मग नंतर विसरून जाते म्हणून म्हटलं. तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. इथे जे शिवलिंग आहे त्याला छान पंचामृताने म्हणजे दूध, दही, साखर, मध आणि तूप असं वेगवेगळं घेतलं मी आज आणि सर्व छान पिंडीवरतीचे अर्पण केलं. त्यानंतर जलाभिषेक करते आता मी. जलाभिषेक करताना एकशे आठ जी नामावली असते ना भगवान शिवची, ती मी घेत आहे. माझ्याकडे ना गळती मला घ्यायची आणि हे बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलेलं असेल, पण तो मुहूर्त काही अजूनही येत नाही आहे, कारण मला पाहिजे तसं मिळत नाही आहे. मी मागे गोमुखी घेतली होती बघा, पण त्याच्याने काय होतं ना, सारखं म्हणजे लक्ष राहत नाही, कारण हातही दुखून येतो आणि आपण जे वाचन वगैरे करतो ना, एक तर वाचनाकडे लक्ष असतं, मग बऱ्याच वेळेला पाणी संपून जातं, मध्येच ब्रेक होतो म्हणून. तर म्हणून मग मी ते काही यूज केलं नाही, म्हणजे काढलंच नाही. म्हटलं ठीक आहे चमच्यानेच आपण करूया. त्यानंतर छान मग आता इथे पूजा झाली, छान तामणामध्ये फुलांनी सजावट केली. इकडे बेलपत्रसुद्धा मिळत नाही हो, काय सांगावं तुम्हाला. फुलं घ्यायला गेले ना तर मोजून त्यांनी मग जे मागितले बरं का मी, तेव्हा जे बेलपत्र दिले त्यातले मोजून तीनच बेलपत्र खूप चांगले निघाले, बाकीचे सगळे फाटलेले होते पानं, काही कीड लागलेली होती, ती सगळी मी फेकून दिली. आणि आता म्हटलं चला पूजा करून घ्या, जे आहे त्यात आपण आपलं समाधान मानावं आणि पूजा मनापासून करावी. तर छान माझी इथे पूजा झालेली आहे, मस्त भगवान शिवला जलार्पण झालेलं आहे, कारण त्यांना जलाभिषेक खूप प्रिय आहे.
छान चंदनाचा टीका लावला, फुलं वाहिली, बेलपत्र वाहिली, त्यानंतर धूप दीप सगळं काही दाखवून झालं, प्रसाद दाखवून झाला. आणि हो, ही धूपदाणी मी नवीनच घेतलेली आहे, याचा व्हिडिओ जमलं तर लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर इथे छान माझी पूजा झालेली आहे. त्यानंतर लगेच मी जपमाळ करायला घेतली. तर ओम नमः शिवाय या मंत्राचाच मी जप करत होते इथे. आणि बाकीची माझी रोजची पूजा तर असतेच, ते सुद्धा वाचन झालं. आणि त्यानंतर शिवलीलामृत, तर शिवलीलामृतमधलं जे महात्म्य वगैरे आहे किंवा मागे मागच्या पानावरती शिवलीला स्तु शिवस्तुती जी दिलेली असते ते सगळं म्हणजे काही काही वाचून झालं माझं. आणि जे राहिलं होतं ना ते मी संध्याकाळी वाचन केलं, कारण सकाळी वेळ खूप कमी होता माझ्याकडे, म्हणून शक्य झालं तितकंच मी वाचन केलं. आणि म्हटलं नंतर मग बाकीचं करूया आपण संध्याकाळी छान उपवास सोडायच्या आधी जेव्हा आपण दिवाबत्ती करूया तेव्हा. आता विशेष दिवस असला आणि त्या दिवशी उमरठ्यावरती हळदीचं लेपन मी करणार नाही असं तर होतच नाही. खरं सांगायचं झालं तर आठवड्यातून एकदा जरी म्हटलं ना तर मी करते, खूप असं नाही करत कारण शक्य होत नाही. पण ज्या दिवशी सणवार असतात आपले किंवा मग असे छान दिवस असतात, गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, या दिवशी आवर्जून मी हळदीचं लेपन करते. डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बऱ्याच वेळा मी म्हटलं की या घरात आल्यानंतर एक डिटेल व्हिडिओ मी शेअर करणार आहे, ज्यामध्ये उमरठ्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेलेत, तर ते सगळं डिटेल एक व्हिडिओ शेअर करणार आहे. पण काय करू, मी फक्त बळबळच करते, होत माझ्याने काही नाही आहे, पण काय सांगणार, असू द्या, जेव्हा मला वेळ मिळेल ना तेव्हा नक्कीच करेल बरं का. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा, तर सगळं माहिती मी तुम्हाला देणार त्यामध्ये आणि परत एकदा तो व्हिडिओ शेअर करणार. तर इथे छान मी रांगोळी काढली. आणि हो, आजकाल खूप मोठी रांगोळी काढ काढण्याच्या भानगडीत तर मी पडतच नाही. तुम्हाला माहिती आहे, इतकी छान अशी छोटीशी रांगोळी काढते मी. आणि आता हे सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा बाहेरचे केर काढणारे येतील ना, तसं तर माझं सकाळीच बाहेरचं अंगण झाडून पुसून होऊन जातं, माहितीच आहे तुम्हाला, पण तरीसुद्धा त्या बाया येतात ना, त्यांना काय त्रास आहे माहीत नाही बाबा माझी रांगोळी बघून, त्या पुसल्याशिवाय जातच नाही हो. म्हणजे लिटरली मी आता सांगून सांगून थकले आणि मी सोडून दिलंय. तर अशी उमरठ्याच्या बाहेर ना अगदी छोटीशी साईडला मी रांगोळी काढते, खूप जास्त अशी मोठी किंवा जसं तुम्ही आधी माझे व्हिडिओ बघितलेलंच असणार, खूप छान पद्धतीने मी सजावट करायची, तर ते मी ना करतच नाही आता, कारण इतकी मेहनत घेतो, इतकं छान करतो आणि हे सगळं नंतर पुसलं जातं.
कुठेतरी म्हणजे नाही का असा राग पण येतो, पण म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, ते त्यांचं काम करतात, मे बी त्यांना या गोष्टी कळत नसाव्यात. असो. तर इथे छान माझी उंबरठ्याची पूजा झालेली आहे, हळदी कुंकू वाहून छान फुलं वाहून झालेली आहेत. आणि ही धूपदाणी बघा, तिकडचं धूप आहे ना ते मी संपलं, मग तिकडे दुसरं लावलं आणि हे इकडे मी घेऊन आली. म्हणजे खूप जास्त याच्याने ना असं धूर वगैरे होत नाही. मला कधीपासून हे पाहिजे होतं आणि फायनली, आणि हे ऑनलाईनच मी घेतलेलं आहे बरं का. तर चला इथे पूजाही माझी झालेली आहे. त्यानंतर आले मी परत किचनमध्ये, कारण आता पूजा झाली, मग आता पोटोबा तर व्हायलाच हवं. आणि जसं मी म्हटलं की उपवास आहे तर साबुदाणा वगैरे असं मी काही बनवलेलं नव्हतं. मी काय केलं ना, चार पाच खजूर जे असतात ना ते छान दुधामध्ये भिजत ठेवलेले होते, काजू आणि खजूर, आणि त्यांना मस्त इथे ब्लेंड करत होती. पण इथे माहिती आहे काय गंमत झाली, माझ्या ना लक्षात नाही राहिलं की जे मी जे डेट्स घेतलेले आहेत ना ते म्हणजे नेहमी काय होतं सीडलेस वगैरे आणते मी, यावेळेला <laughs> त्याच्यामध्ये सीड्स आहे ते माझ्या लक्षातच आलं नाही आणि मी ते तसंच ग्राइंड करायला घेतलं. थोडा आवाज झाला तेव्हा माझ्या ते लक्षात आलं. काढून घेतलं छान मस्त एकदम स्मूथ असं ब्लेंड करून घेतलं आणि जसं आपण म्हणतो ना स्मूदी वगैरे, अगदी तसं हे तयार होतं आणि खरंच खूप हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण बनतं. दूध आहे, डेट्स आहेत, काजू आहेत थोडेफार, आपल्याला जे ड्रायफ्रूट टाकायचे आपण ते टाकू शकतो. आणि एवढंच पुरेसं झालं, मस्त ग्लास भरून पिलं ना तरी भरपूर, म्हणजे बरंच, म्हणजे काय म्हणतात आता जे माझ्यासारखे ज्यांना उपवास अगदी झेपत नाही असं म्हणते, तर त्यांच्यासाठी तर हे चांगलंच आहे. कारण सकाळपासून एक कप चहावर होती आणि जवळजवळ इथे ना पावणे म्हणजे साडेदहा नंतरचीच वेळ होती, मला पावणे अकराला घरातून निघायचं होतं, तर इतका वेळ नव्हता की मी काही बनवू, म्हणून म्हटलं आता हे पिऊन घेते छान आणि मस्त टेस्टी बनलेलं होतं. हे बघा मी तुम्हाला दाखवते इथे. आता म्हटलं निवांत जरा पंखा वगैरे लावून बसूया. गरमी तर इतकी प्रचंड वाढलेली आहे ना, पावसाचं तर नामोनिशान नाही आहे. इवन इकडे पाऊस जरी पडला ना तरीसुद्धा गरमी वाढते. हो, खूप गरमी आहे इकडे अहमदाबादमध्ये. तर इथे मी बसलेली आहे आणि मस्त माझं हे फिनिश केलं. आणि हो, माझ्या ड्रेसवरला थोडं इग्नोर करा बरं का. ही जी कुर्ती आहे ना ही मी पहिल्यांदाच वेअर केली. म्हटलं सोमवार आहे तर छान पांढरी अशी कुर्ती वेअर करूया, पण नवीनच होती त्यामुळे त्याच्यावरती लेगिन्स मी मॅचिंग घेतलेली नव्हती. तर माझ्याकडे जी होती आधीचीच ग्रीन कलरची ती मी यावरती वेअर केली. म्हटलं चला फक्त घरातच तर घालायचं आहे आपल्याला, तर तेवढ्यापुरतं जुगाडू काम नाही का, तसं केलं मी. आणि नंतर मात्र सोहमला जेव्हा मी घ्यायला गेले ना त्यावेळेला मी चेंज केला ड्रेस. तर असं शांत बसून थोडंसं घेतलं आणि लगेचच मी निघाले, कारण पावणे अकरा झालेले होते, मला लगेच निघायचं होतं.
त्यानंतर मात्र इतकी थकली होती ना, माझा नेहमीचाच प्रॉब्लेम, उपवास असला की मला मायग्रेनचा त्रास हा होतोच होतो आणि त्यामुळे मी नंतर काही शूट केलं नाही. ही संध्याकाळची वेळ होती म्हणजे स्वयंपाकाची वेळ. तर आज थोडं छान काहीतरी बन बनवायचं होतं, पण थोडं वेगळ्या पद्धतीने. तर म्हटलं की चला लवकरात लवकर स्वयंपाक आटपून घेऊया, म्हणजे संध्याकाळची देवपूजा आणि उपवास सोडायलाही मग उशीर व्हायला नको. तर इथे माझं ते रुटीन सुरू होतं. संध्याकाळी मस्त पालक पनीर बनवणार होती, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. नेहमी वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करत असते, तुम्हाला माहितीच आहे, एकच रेसिपी मी एकाच पद्धतीने कधीच बनवत नाही. थोडं नवीन ट्राय केलं तर आपल्यालाही कळतं की कुठल्या पद्धतीने काय चांगलं वाटतं ते. तर इथे मी काय केलं ना, कांदा, टोमॅटो, एक मिरची, अद्रक, लसूण आणि काजू थोडेसे सोक करून ठेवलेले ते पाण्यामध्ये, ते छान ना फ्राय करून घेतले थोड्याशा तेलामध्ये. इकडे पालक मी छान उकडून घेतलेला होता, तर ते ग्राइंड करून घेतलं, मस्त प्युरी तयार करून घेतली. हा जो मसाला आहे ना तो रेडी झालेला, म्हणजे झाकण ठेवून त्याला छान सॉफ्ट बनवून घ्यायचं. जोपर्यंत टोमॅटो आणि काजू वगैरे छान फ्राय होतात, टोमॅटो पूर्ण असा हे झाला पाहिजे, मेल्ट झाला पाहिजे, तोपर्यंत मस्त याला हलवून घेतलं. आणि हे जे सारण आहे ना, म्हणजे जे काही साहित्य मी घेतलेलं आहे तर ते छान थंड करून घेतलं आणि त्यानंतर त्याला पण ब्लेंड करून घेतलं, एक प्युरी तयार करून घेतली. आजकाल इतक्या रेसिपी येतात ना, म्हणजे आता पहिल्यासारखं काहीच नाही आहे. तुम्हाला एखादी रेसिपी हवी असेल पटकन शोधायची, त्याच्या कितीतरी रेसिपी मिळून जातात. तर काही दिवसांपासून बरंच पनीरच्याच रेसिपी सारख्या सारख्या येत होत्या. ॲक्च्युली ही बटर पनीरची रेसिपी होती, पण म्हटलं चला वेगळ्या पद्धतीने काहीतरी ट्राय करूया. तर प्युरी इकडे बनवून घेतली आणि त्यानंतर मग थोडं तेल टाकलं, जिरं टाकलं आणि त्यामध्ये हे जे कांद्याचं वाटण होतं ना, कांदा टोमॅटोचं, ते घालून घेतलं. आता इथे गंमत काय झाली माहिती का, फ्राय पॅनमध्ये बनवायला गेले ना म्हणून अंदाजा आला नाही आणि तेल जरा जास्तच झालं. हो, ते फ्राय म्हणजे आता मिक्स करताना मला जाणवलं, म्हणून मग थोडं कॅमेरा बंद केला आणि जे तेल होतं ना ते थोडं एक्स्ट्रा काढून घेतलं बरं का. त्यानंतर मग आता ही जी ग्रेव्ही आहे ती मस्त एकदम फ्राय करून घ्यायची, जोपर्यंत त्याला छान तेल सुटतं, म्हणजे कच्चं राहायला नको, कारण आपण त्यामध्ये कांदा आणि काजू वगैरे वापरलेला आहे. हा थोडा ग्रेव्हीचा कलर नेहमीपेक्षा वेगळा आला, कारण त्यामध्ये काजू होता म्हणून, पण ठीक आहे, काहीतरी नवीन तर ट्राय केलं. त्यानंतर आपले नेहमीचेच मसाले ॲड केलेले आहेत. इकडे साईडला तुम्ही बघू शकता चहा ठेवलेली आहे. चहा म्हणजे माझा जीव की प्राण आहे बरं का, म्हणजे खूप असं नाही दिवसातून दोनच वेळा चहा घेते, पण पाहिजे म्हणजे पाहिजे. ज्या दिवशी मी चहा घेत नाही ना त्या दिवशी तर माझा दिवस म्हणजे चांगलाच जात नाही असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर बाजूला मी चहा ठेवलेली माझी आणि इकडे जी ग्रेव्ही आहे ती मी रेडी करते. कधीतरी काहीतरी वेगळं बनवण्यामध्ये पण एक मजा असते नाही का. आणि खरंच सांगते, भाजीचा कलर थोडासा वेगळा होता, डिफरंट होता.
कारण इतर वेळेला जेव्हा मी पालक पनीर बनवते ना तर प्युरीचा कलर तुम्ही बघू शकता किती ग्रीन आहे, छान मस्त सेम तसंच दिसतं. पण आता यावेळेला थोडा कलर वेगळा दिसत होता, it's okay, पण टेस्ट मात्र भारी होती बरं का, आवडलं. म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी ट्राय केलं तर जमलं जमलं असं म्हणू शकतो. तर छान हे प्युरी वगैरे टाकल्यानंतर थोडा गरम मसाला वगैरे ॲड केला, मीठ ॲड केलं, छान थोडंसं फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर मस्त फ्रेश डेअरीमधलं पनीर आणलेलं होतं ते याच्यामध्ये ॲड केलं. पनीर मी फ्राय वगैरे केलेलं नाही बरं का, ते फ्राय केलं की जरा जास्तच मग कडक लागतं म्हणून. आणि छान ते मिक्स केलं आणि बस थोडं दोन तीन मिनटं होऊ द्यायचं आणि आपलं पालक पनीर हे तयार. नवीन रेसिपी ट्राय केली आणि ती सर्वांनाच आवडली. तर असा सिम्पल असा रुटीन व्लॉग होता. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही पण अशी रेसिपी कधी ट्राय केलेली आहे का मला नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. रेग्युलरली व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे, पण खरंच काही कारणांमुळे होत नाही आहे माझ्याने. पण हो, परत एकदा नवीन सुरुवात करणार आहे आणि सगळंच अगदी वेळेवर तुमच्यासोबत शेअर करणार. लवकर भेटूया, तोपर्यंत बाय.